दिवसभर काम काय होते ते झाले सगळे आमचे. आणि आता घरी जायचं तर म्हणलं घरी जायच्या अगोदर एकदा ब्लॉग घ्यावा. प्रियंकानं मस्तपैकी हात वगैरे लावले आणि आता पूजाचे चाललेत कपडे.
काय लावलंय प्रियंका ताईंनी?
हे काय हळदी कुंकू लावले, छान लावले का?
हा लावलंय की छान.
हा मग आता
अहो शूटिंग चालू होतं आणि कपडे धुवायचेच राहिले होतं. मग आता संध्याकाळच्या पाच वाजून गेल्यात, तर म्हणलं कपडे धुवून टाकावा. सगळी गेलं जिकडं तिकडं आणि ताई पण पुण्यावरून आल्या भेटायला. लय भारी वाटलं. आणि आल्यापासून फक्त एवढंच, त्यांना प्रियंका ताई लय आवडल्या, लय म्हणजे लय आवडल्या प्रियंका ताई आमच्या.
प्रियंका तर नाही, मला का नाही दोघी सारख्याच आहेत, काही प्रॉब्लेम नाही. बिचारी पूजा तर लय भारी, तिला तर उलट आणखीन जास्त बोलूशी वाटतं, लय बोलायला ते ऍक्टिव्ह वगैरे.
मी आमच्या ताईंना तर म्हणलं त्यांना पहिलं भेटला का हो तुम्ही, म्हटलं पहिलं त्यांना भेटा तुम्ही.
ते मॅटर काय झालं मी सगळ्यांना सांगते. असा विषय झाला की प्रियंका आहे का नाही सेम आपल्या दिदीवानी दिसते, नुसतं ते असे सावळा कलर आणि नाजूक नाजूक. आणि त्यात ते प्रियंकाचं पण असं सुकल्यागत, हे आपल्या दिदीचं पण कसं असतं,
नाही चालला बाई तुम्ही.
दिदीचं पण कसं असतं थोडं काय झालं की लगेच असं सुकल्यागत. मग मला अशी आठवण आली, भया म्हणलं ते प्रियंका आणि पूजा एका, प्रियंका आणि दिदी एका माळ्याची, म्हणजे पूजा कशी आपली संट आहे एकदम चुनचुनीत माझ्यासारखी. <laughs> त्यामुळे तिचं काय नाही एवढं. मस्त वाटलं आज मला दिवसभर इथं आले.
नाही भारी वाटलं मला कुणी तर असं म्हणजे नवजलंय चांगलं म्हणलं की
नाही तुम्ही दोघ नावाजले म्हणजे तुम्ही दोघे सुद्धा नावाजण्याच्या लेवलचे आहात. सगळ्यांना विचार कमेंट येतील बघ मला आज, पूजा किती भारी. आणि आता पूजा आणि प्रियंका दोघी सुद्धा हल्ली तर जास्तच ऍक्टिव्ह झाल्यात, एकदम भारी भारी व्हिडिओ वगैरे काढतात. त्यांचे कपडे टाकायची सिस्टीम भारी आहे बघा, मस्तपैकी आपले मोकळे हवेत कपडे वाळते ते आणि चांगले सुकून बिकून कुरकुरीत होते ते.
वाळून निघते संध्याकाळपर्यंत. पण आता
म्हणजे घरात वास सुटायचा विषयच नाही, कुबट कुबट वास येतो जरी आपण स्टँडवर टाकले घरातले घरात तरी.
तुम्ही घरात टाकता काय पुण्याला?
आता काय करायचं, मला घरातच टाकावं लागतं, स्टँडच तसं आहे ना, काय करायचं.
चला
आपली बघा पूजा मस्तपैकी कामा कामाने दिवसभर काम चाललंय पोरींचं ना. हा पूजा तू येणार आहे का आमच्याकडे केसनंदला येणार आहे का तू?
कुठे येणार आहे का
माझ्या घरी तिकडे वाघोलीला येणार आहेत का तुम्ही?
पुण्याला का?
हा आपण वाघोलीला केसनंदला म्हणलं का नाही, ह्यांना नाही समजत, हे म्हणते पुण्याला का, मग हा म्हणायचं.
आल्या येते.
हा हा हा
आहो नेमकं माहित नाही ना, मग ती पुन्हा पुन्हा म्हणतात म्हणून तसं म्हणायचं.
मग ते अशा आजूबाजूच्या खेड्यागावांचे नाव घेतले की त्यांना कन्फ्युज होतं, ते ह्यांना एवढं काय कळत नाही.
हा ती येत नाही.
ते आपल्या तिकडच्या गावांचे नाव वगैरे म्हणजे ते वाडे बोलायच्या साईडला पडतंय, ह्यांना आपलं डायरेक्टली पुन्हा म्हणायची सवय असं होतं या.
आता तसली बारकी गावाची नावं मला तरी काय माहिती हो, मी कधी आली.
हम्म हम्म
आता आली तर पुण्याला.
आता कधी येशील, नक्की येशील का?
आता पुण्याला काय काम असलं तरच.
आता दीदीचा बर्थडे बारा.
मी कपड्याला बी येत नाही, शॉपिंगला बी येत नाही, अशी कुठंच जात नाही. मला घेऊन गेलं तर इथंच घेऊन जातात कपडे.
सगळ्यांनी आता वटपौर्णिमेचा लुक बघितला का पूजाचा, कशी दिसत होती?
ती
हा
तुम्हाला आवडला? लय भारी काढलंय लांबन लांबन.
एक नंबर, एक नंबर, कसली भारी दिसत होती. आणि आई पण छान दिसत होती.
आज आणखीन मेकअप पण करायचंय बघा. आता म्हणजे असा वेगळा लुक बघायला मिळणार माझा तुम्हाला.
हा ठीक आहे. हा हा आता आता कधी करणार आहे?
करायचंय मेकअप, असा वेगळा लुक बघायला मिळणार तुम्हाला.
ए मला पण
तुम्ही बघा आता व्हिडिओ मध्ये, आता सांगत नाही मी, सांगितल्या मग मग ती सांगितल्यावर काय राहायचं नाही, मला बघायची नाही कोण मग.
वेगळा कसला कर. बर ठीक आहे, सरप्राईज राहील, सरप्राईज सरप्राईज. हम्म राईट राईट. नाही ग, आम्ही बघत असतो, सारखं बघत असतो. इतकं छान करते कारण त्याच्यावर पण मेहनत असते, हाय का नाही सगळ्या. हम्म.
अयो व्हिडिओ मध्ये तर लई हे.
खूप स्ट्रगल करायला लागतंय ना ग, असं काम उशिरा राहतंय मग दुसऱ्या बायकांची कशी.
मग काय, मी संध्याकाळचं पण कपडे धुते कधी कधी.
मग आता काय काय.
आता मागचा एपिसोड बनवला का नाही म्हातारीचा, ते दहावा म्हणून त्यांच्या चॅनलला आलाय बघा तुम्ही, तुम्ही बघितलंच असेल की.
हम्म हम्म. हा हा बघितला की तिकडे ते गवतात बघ कुठेतरी गेला होता तुम्ही, हाय का ना?
हा तिथं आ, सात वाजता शूटिंग संपलं आमचं. असलं जी गाडी बंद पडली, गाडी चालूच व्हायना, बॅटरी काय झालं काय माहिती गाडीच्या मोठ्या, चालूच व्हायना. सात वाजता आठ वाजता गाडी चालू झाली.
ते किती लांब गेलं तशी माणसाला वाटतं ब्लॉग ब्लॉग म्हणजे काय सोपेत का ते काढायला किती लांब गेले होते, तिथून एवढ्या लांबून आले गेले, तिथं किती तयारी.
चला जाऊ आपण घरात.
चल चला आता आम्ही जातो घरात, पूजाचं धुणं वगैरे झालेलं आहे. पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल thank you.